नमस्कार. कोणते प्रश्न घ्यायचे? कोणते प्रश्न घ्यायचे? कशाविषयी? कशाविषयी प्रश्न घ्यायचे व कोणते घ्यायचे?
तर सर live चालू झालं आहे आपलं. 2 जण live आले. आपण सकाळी नोटिफिकेशन टाकलं होतं की live कोणाला कोणाला यायचं, बरोबर. तर 2 जण लाईव्हला आलेत. तर आपला लाईव्हचा टाईम 9चा आहे. आपण 10 मिनटं अगोदर live चालू केलेलं आहे, बरोबर. तर प्रश्न तुम्ही सुरू करू शकता. मला पहिले सांगा, तुम्हाला कमेंट करायला दिसतंय का नाही? तुमची कमेंट चालू आहे की नाही? मी माझ्या लॅपटॉप स्क्रीनवरती तुम्हाला नेऊ शकत नाही, कारण की तर नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आज फोनवरतीच live आलो आहे. तुम्हाला कमेंट ऑप्शन येत आहे का? आस्क मी अ क्वेश्चन यावर तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला कमेंट ऑप्शन येत असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, नसेल येत तर नो करायचं आहे. मी सेटिंगमध्ये थोडीशी चेंजेस करतो. इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला थोडं आता बघा, आता मला वाटतं आहे सर्वांना मेसेज करता येईल. हो, आता सर्वांना मेसेज करता येईल असं आहे. हां, मी ऑन केलं आहे आणि इथं प्रश्नाचं ऑप्शनवरती टाकलं आहे, बरोबर. त्यानंतर पोलचं ऑप्शन कमेंटमध्ये तुम्हाला दिसायला येत असेल, दिसून येत असेल. लाईक करा जे 2 जण live आहेत त्यांनी. आज नेटचा आणि याचा प्रॉब्लेम असल्यामुळं मला काय त्याच्यामुळे तो फोनवरती live आलो आहे आणि कॅमेरा थोडा खराब आहे. हो, मागे चाळ आहे, चाळ कांदा चाळ. तर 4 जण live आले. लाईक मला वाटतंय लाईक कोणी नाही केलं, एक लाईक असावं. आज का क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिसून येतंय का नाही? बहुतेक माझा आवाज तुझ्यापर्यंत नाही पोहोचत. एक मिनटं.
हां, चला तर 28 जण live आहेत. खूप धन्यवाद सर्वांचे. तर मित्रांनो, कांदा निर्यातविषयी माहिती घेऊया का शेतीविषयी? तर शेतीचं म्हणलं तर यावर्षी कांद्याचं नियोजन कसं करावं कसं नाही, बरोबर. आता सर्वाकडे पाऊस खूप पडतोय, या हिशोबाने तुम्ही कोणत्या हिशोबाने करता, सर्वाकडे किती पाऊस आहे, पाणी वाढत आहे, बरोबर. या विषयावरती आपल्याला कांदे लावायचे नाही, कारण की सर्वाकडे खाजगी वस्तू असतात, म्हणजे तलाव, नदी वगैरे, नाळा वगैरे पाणी वाढलेलंच असतं, बरोबर. या विषयाने नाही तर या विषयाने आपल्याला लावायचे. तर मग एक कम्युनिटी मोडमध्ये मला ब्लॉक वर्ड कम्युनिटी डिटेल. तुम्ही मला कोणीतरी काहीतरी कमेंट टाका, मग मला समजेल की कमेंट येत आहे की नाही. आणि आपण आपला प्रश्न सुरू करूया. कांदा यावर्षी नियोजन कसं असणार व थंडी वगैरे कधीपासून चालू होणार या विषयावरती घेऊया. तर नमस्कार, मी Rohit, BSc agri complete. अचानक मला लाईव्हला 8 जण दिसतात, तर कधी 30पर्यंत आणि आकडा असा 8 30 8 30 24 असं दिसतोय, 3 टप्प्यांनी बदलतोय. हे माझ्या सर्व्हरमुळे होत आहे की लाईव्हलाच एवढे मला कळत नाही आहे. दुपारच्या लाईव्हला बहुतेक चांगली संख्या होती. मी सांगितलं होतं की 9 वाजता लाईव्ह येईल आणि मला आजपर्यंत मेसेज दिसत नाही. मी तुम्हाला घेऊन जातो आता सरळ आपल्या स्क्रीनवरती. तर नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं माझी ब्लॅक स्क्रीन जी आहे तिकडं तर जगतापच ना, बरोबर आवडते दिसतं एक्सपोर्ट. तर म्हणजे माझं म्हणणं आहे तुम्हाला बोलायचं आहे, एक्सपोर्ट कधीपासून चालू होणार, बरोबर. तर एक्सपोर्ट विषय असा आहे, आता जो बांगलादेशनी कांदा घ्यायला बांगलादेशनी पत्र पाठवलं आहे की आम्हाला कांदा हवा आहे, पण आपलं सरकार हे नाफेडचा कांदा बंद करत नाही आहे आणि मार्केटमध्ये आवक वाढते. मार्केटमध्ये आवक लेवल असल्याने तर भाव वाढेलच, पण मग जरा एक्सपोर्ट करणे परवानगी दिली तर भाव दिवाळीपर्यंत लवकर वरती जातील. तुम्हाला लॅपटॉपच्या स्क्रीनवरती घेऊन जातो एक सेकंड सर्वांना. तर मला आता 25 जण लाईव्हला दिसते. दुपारी माझा सर्व्हर चांगला असल्यामुळं आपण नीट live करू शकलो. आता थोडं सर्व्हर डाऊन आहे. जगतापचा प्रश्न मी सोडवू शकलो की नाही? हो, तर थांबा, लॅपटॉपच्या स्क्रीनवरती तुम्हाला घेऊन जातो. तर हे बघा, आपला नाफेडचा कांदा बंद होत नाही आहे. जोपर्यंत तो बंद होत नाही मालात जास्त काही वाढ होणार नाही. भाव 1500 1600पर्यंत राहील नाफेडचा कांदा आहे तोपर्यंत. त्यांनी कांदा बंद केला आणि बॉर्डरची परवानगी दिली तर कांदा भाव 2000च्या पुढे नक्की जाणार. हे आता सरकारवरती डिपेंड करत आहे. आपल्याला आशा आहे सरकारने हे नक्की सोडवायला हवं. तर यावर्षी लागवड कशी राहणार? तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो की आता उन्हाळी कांदा लागवडीला रोप टाकण्यासाठी सुरुवात अजून आमच्याकडे तर झालेली नाही. तुमच्याकडे झाली आहे का कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, यावर्षी माझ्या अंदाजे कांदा लागवड तरीही 70% प्रमाणात राहणार. 70%, हो, 70% कांदा राहणार म्हणजे राहणार. यावर्षी जो आता 26ला जो कांदा येईल आपल्या लागवडीसाठी तो 70% कांदा राहणार. आणि मित्रांनो, कांदा लावताना तुम्हाला एक मेन काळजी घ्यायची ती म्हणजे कांदा लावताना काळजी घ्यायची ती म्हणजे आपण आता डिसेंबरमध्ये जो कांदा लावू 2026मध्ये बरोबर, तो तुम्हाला जर शक्य झालं, जास्त उत्पन्न लागत असलं तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ट्रॅक्टरने कांदा लावा. पेरतोय असं नाही म्हणतोय मी, जो.